हाय फ्रेंड्स, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Laxmi Devkate. तर आता आपण कंटिन्यू करूया पाठीमागचा व्हिडिओ. माझ्या वहिनी माझ्याशी कशा राहतात किंवा मी त्यांच्याशी कशी राहते, की म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की ही आता व्हिडिओ बनवायला लागली म्हणून ही म्हणजे गोड गोड बोलत असेल त्यांना वगैरे, असं काही नाही बरं का. तर ते पण मी क्लिअर केलं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. पहिल्यापासूनच आम्ही असं म्हणजे असंच राहतोय, जास्त म्हणजे जास्त कॉन्टॅक्टमध्ये पण नसतोय आणि असलो तरी पण म्हणजे आमचं म्हणजे जास्त जुळतं आमच्या म्हणजे नणंद भाऊजांचं आमच्या सगळ्या बरं का. किंवा मी मी स्वतःकडून म्हणजे माझं काही चुकत नाही असं पण मी म्हणत नाही, किंवा त्यांचं काय चुकत नाही असं पण काय नसतं बरं का. कधी कधी होतं पण किरकोळ गोष्टी ते काय आम्ही म्हणजे असं काय हे करत नाही, म्हणजे लक्षात पण राहत नाही ते इतकं किरकोळ असते. तर आणि पहिला म्हणजे मी मी तिकडे गेल्यावर ना मी एकदम निवांत असते. मी म्हणत नाही की माझ्या माहेरी गेल्यावर मी लई कामं करते वगैरे म्हणून मला गोड बोलतेत, अशातला भाग नाही बरं का. मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी सकाळी लवकर उठत नाही, जेव्हा मला जाग येईल तेव्हाच, ते तोपर्यंत माझ्या वहिन्या माझ्या मुलांना वगैरे तिकडे गेलं ना आंघोळ वगैरे सगळं तिने ते ते म्हणजे माझ्या वहिन्याच बघतेत सगळं बरं का. मी त्या कशाच्याच भानगडीत पडत नाही. मी गेली ना तिकडं म्हणजे नुसतं आराम म्हणजे आरामच असतोय बरं का. पण अरे तसंच पाहिजे ना मुलीला, प्रत्येक मुलीला बरं का. माझ्या वहिन्यांना पण जे पण कोणी असेल त्यांच्यासाठी मी सांगते, आपण माहेरी गेल्यावर ना आराम करायचा किंवा खूप म्हणजे कार्यक्रम वगैरे काहीतरी असला तर काय असेल तर तेवढं करू लागायचं. पण असं कधी गेलं ना मी निवांतच राहते बरं का. असं पण जास्त मला कोण काय सांगत नाही तिथं. आणि मा मी पण असं म्हणजे मला कंटाळा आल्यासारखं होतं ना दररोज तेच तेच तेच, त्यामुळं मी पण काय जास्त कुठल्या कामाच्या वगैरे भानगडीत नाही पडत. गेलं का निवांत राहत असते. माझ्या मुलांचं पण माझी आई माझ्या वहिन्याच बघते सगळं. आता जरा तब्येत ठीक नाही बरं का, तरी पण व्हिडिओ बनवते, कारण का व्हिडिओ बनवायला टाईमच नाही. आणि जरी व्हिडिओ बनवला तरी ते एडिटिंग वगैरे करायला त्याला पण टाईम नाही. आणि प्लस व्हिडिओ बनवला पण एडिट पण केला, थंबनेलसाठी अडून राहिला. एवढ्या दिवस मी व्हिडिओज टाकला नाही, मुलं आजारी पडलेत आणि मी त्यांचं झालं तोपर्यंत आता मी आजारी पडले, माझा पण घसा चेंज झाला आहे पूर्ण. तर यात्रेमुळे बरं का, यात्रा वगैरे इकडं तिकडं फिरलं का असंच होतं आहे. यात्रा म्हणण्यापेक्षा नॉर्मली जरी आम्ही कुठं गेलो तरी पण आम्ही आजारीच पडतो आहे, त्यासाठी आम्ही घरच सोडत नाही, कुठंच जात नाही, आपल्या आपल्या घरीच असतोय. काय काम असो नसो आपलं घरीच बसायचं. तर काय बोलत होतो आपण, तर तिकडे गेल्यावर मला कोण काय काम सांगत पण नाही, मी कधी काय करत पण नाही. तर माझ्या वहिनी सगळं करते त्या. तर तुम्हाला हे पण मला सांगायचं होतं की हे लोकं बोलतील तर ही लय काम करत असेल तिथं, लय पुढं पुढं करत असेल, लय काम करू लागत असेल म्हणून वहिन्या गोड बोलते, असं काय नाही बरं का. मी तिथं गेल्यावर मी पाणीसुद्धा घेत नाही उठून, खरं सांगते. म माझ्या सगळ्या देते, मला चहा आणून देते, जेवण जेवायला वगैरे मी जाऊन बसते, ते सगळं वाढून वगैरे सगळे बसते, मस्त मस्तपैकी जेवण वगैरे करतोय. म्हणजे माझे भाचा भाची वगैरे आहेत ते सगळे म्हणजे खूप छान राहतोय आम्ही सगळे बरं का. फक्त कोणाची जळकुट्यांची नजर नको लागायला आमच्या नात्याला. इतके दिवस मी सांगितलं नव्हतं कोणाला, त्यामुळं नजर नाही लागली कोणाची, पण आता बोलते ना मी, त्यामुळं कदाचित लागू शकते. तर नंतर काय झालं बघा, आता म्हणजे माझ्या सेकंड डिलेवरच्या वेळी बरं का, सेकंड डिलेवरच्या वेळी माझ्या लहान वहिनी आलेल्या. मोठ्या वहिनीने पण माझ्यासाठी खूप काय केले. आता नेक्स्ट आपण लहान वहिनीकडे जाऊया. तर माझ्या लहान वहिनी आहेत ना, माझ्या आता सेकंड डिलिव्हरीच्या वेळी त्या आलेल्या इकडं बरं का. म्हणजे माझी आई आहे ना, माझ्या आईला इथलं काही जमना झालं बरं का. तो व्हिडिओ मी टाकला होता पाठीमागं, पण तो डिलीट केला मी, ह्या लोकांनी मला डिलीट करायला लावल्यामुळं, कारण का ह्यांचे मी सरळ सरळ नावं घेऊन व्हिडिओ टाकले होते, त्यामुळं मी ते डिलीट केलं बरं का. म्हणजे मला खूप राग आलेला, मी करणारच नव्हते डिलीट, त्यामुळं म्हणजे नंतर अजून धमक्या वगैरे आल्यामुळं मी परत व्हिडिओ टाकायला चालू केलं. तर जाऊ दे म्हटलं, आता आपण मी आता कुणाची नावं घेणार नाही, डायरेक्ट बोलणार आहे मी त्यांना. तर ठीक आहे, बोलू आपण इथून पुढं. तर माझी आई आलेली पहिला स्टार्टला बरं का. आई आल्यानंतर तिला म्हणजे घरातलं काही जमनं झालं बरं का, घरातलं गॅसचं वगैरे काय जुळणं झालं, तिकडे ती चुलीवर स्वयंपाक करते. तर मग इथं आल्यानंतर तिला गॅस काही जुळना, आणि मग प्लस म्हणजे कपडे धुवायला मशीन आहे, त्याच्यामध्ये पण तिला कपड्याचं वगैरे काय जुळना, उगाच ती कपडे घेऊन बसायची धुवायला तास तासभर कुठं, मग तिला आरामच न न भेटत नव्हता ना. कोण पण असलं तरी पण आपण असून घरात का उगाच त्यांचं म्हणजे मज्जा बघायची ना, कोण पण असलं तरी मी तेच केलं असतं बरं का. तर ते कपड्या धुवायचं तिला जमना, परत हीटरमध्ये तिकडं म्हणजे चुलीवर पाणी तापवते, तिथं ती घाबरायची, बटन म्हणजे ती घाबरते बरं का बटन चालू बंद करायला, हे काय ते काय. आता मला बडबडताना घसा दुखायला लागलाय, तरी पण आपण बोलूया. तर तिला जुळना घरातलं काय बरं का, ती बटणं वगैरे लाईटची लक्षात राहण्यात, ही कुठलं ती कुठलं, मग प्रत्येक वेळी मला जाऊन सांग सांगायचं जमेना ना. तीन चार दिवस झालेले, चौथ्या दिवशी आम्ही घरी आलो बरं का हॉस्पिटलमधून. चौथ्या दिवशी घरी आलो, चौथ्या दिवशी तेव्हापासून तिला सांगायला लागायला, उठून जावं लागायला, त्यामुळं शिजरिंग आणि ऑपरेशन पण झालं माझं त्याच्यामध्येच. त्यामुळं मला उठून जायचं म्हणजे खूप मुश्किल झालं बरं का. मला उठू पण वाटत नव्हतं, अरे झोपलं तरी झोप पण येत नव्हती, उठून जायचं लांबच, झोपसुद्धा येत नव्हती, एवढा त्रास होतो शिजरिंगमध्ये. ज्या ज्या लोकांना म्हणजे लेडीज लोकांना ते समजू शकतं बरं का, जेंट्स लोकांना काय माहिती. तर खूप त्रास होत होता. मग आईला माझ्या काही जमना, त्यामुळं मी आईला तिकडं पाठवलं आणि माझ्या लहान वहिनीला बोलवून घेतलं. आणि नंतर मग थोड्या दिवसानं बरं का आमच्या घरातली व्यक्ती, आता ह्यांना नावं घेतल्यावर लय वाईट वाटतं, लय झुमतंय बरं का. तर मी सांगते, आमच्या घरातली व्यक्ती आली बरं का इकडं, आणि ती आधी पण घरी आली तर काय करू वगैरे लागत नव्हती, नुसतं पाहुणीसारखी येणार, चहा वगैरे पे पेणार आणि जाणार, काय कशाला हात लावत नव्हती. मग मोठेपणा कशाला दाखवायचा, आम्ही लय करतोय नातवंडांच्यासाठी, सुनासाठी लय करतोय, दाखवायचं नाही ना. नंतर पण पाहुणे वगैरे कोण आले ना, ती येणार, बसणार त्यांच्यासोबत, पाहुण्यांच्यासोबत गप्पा मारणार, त्यांच्याजवळ बसणार, चहा वगैरे घेणार आणि निघ म्हणजे जाणार. आणि तिकडं गेल्यावर काय सांगणार, मी लय मी म्हणजे मी जाऊन आली तिकडं सुनकड नातीकड जाऊन आली, असं फक्त बोलायची बरं का. तर ठीक आहे, जाऊ दे, ते पण जाऊ द्या. परत माझी आई तिकडं जायच्या आधी बरं का, म्हणजे वहिनीला बोलवायच्या अगोदर माझ्या आईला मी मग आई म्हणली काय करूया, मला तर इथलं काय जमना. मी पण खवळायची बरं का तिला, अरे कुणाला त्रास होत असल्यावर कोण सारखं सारखं उठून जाणार तिला सांगायला हे असं आहे ते तसं आहे म्हणून, कोण सांगणार सांगा. म्हणून मग मी म्हणलं काय करायचं बाई, म्हणलं मला तर काय उठायचं होत नाही बाबा, म्हणलं काय करूया. तर आई म्हणली मग वहिनी येतात का बघ. मग मी वहिनींना कॉल केला, त्या अगोदरच म्हणत होत्या येते, पण तिथं पण जनावर वगैरे आहेत बरं का, त्यामुळं त्या एक जण तिथं पाहिजेच होतं, आई किंवा वहिनी तिथं पाहिजेच होती. त्यामुळं मग म्हणजे घर ती पण बांधायला चालू आहे ना, तिथं पण साहित्य सगळं घराच्या साईडनं आणून टाकलं आहे, म्हणजे आपलं आपलं लक्ष ठेवायला पाहिजेच ना. त्यामुळं मग परत मग आई जा जायच्या अगोदरच बरं का मग ती व्यक्ती इकडं आलेली आणि मग आई म्हणली वाटतं वहिनीला बोलवून घेतले, म्हणजे आमच्या सुनाला बोलवून घेतले, मी जाते आता, मला इथलं काय जमना झालंय म्हणले बरं का. म्हणजे माझी आई म्हणली त्या व्यक्तीला मला काय इथलं जमना झाले आणि सुनाला बोलवून घेतले, मी जाते तिकडं, असं बोलली बरं का. तर ह्या व्यक्तीनं काय केलं माहिती आहे का, लगेच तिकडच्या घराचे तिथल्या लोकांना काय सांगितलं जाऊन, ही आईलासुद्धा पटवून घेत नाही, हिला आईचंसुद्धा चांगलं वाटत नाही, ही सासूला काय नीट बोलणार आहे, असं बोलली बरं का. म्हणजे आईला माझ्या वाईट वाटलं असेल किंवा काय त्यांच्या दोघीचं झालं मला नाही माहिती बरं का. परत मी नंतर आईला विचारलं पण की बाई तू काय बोलली होती तिला, तिनं सगळं असं सांगितलंय म्हणलं तिकडं. तर आई काय म्हणली, मी नाही काय बोलली म्हणलं, मला इथलं काय जमना झालंय म्हणून मी हे जाते म्हणली आणि सुनाला पाठवून देते. तर ह्या बाईनं काय सांगितलंय तिकडं सगळीकडं, आईला स समजून घेत नाही, सासूला काय समजून घेणार आहे. अशा सिच्युएशनमध्ये जे पण कोणी व्हिडिओ बघत असेल, शिजर आणि त्याच्यामध्ये ऑपरेशन झालेलं असताना जर तुम्हाला सारखं सारखं उठावं लागत असेल, एक पाच दहा मिनटं गेली का म्हणणार हे काय ते काय, हे कसं करायचं ते कसं करायचं. जर तुम्ही सारखंच जर तुम्हाला उठून सांगावं लागत असेल किंवा तुम्ही म्हणता असाल एकदा दोनदा सांगितल्यावर समजलं असतं. मी खूप वेळा तिला सांगितलं पण जाऊन तिथं बरं का पहिल्यांदा, म्हटलं जाऊ दे, कळत नसते. पण ती म्हणायला लागली की माझ्या लक्षातच राहीना झाले, मग मी आता काय करू, म्हणून म्हणली की वहिनीला बोलवून घे. तर ही बिचारी तिथं जाऊन काय काय सांगितलं आणि त्या पण काय बोलते तिथल्या साईडच्या बायका बरं का, असं बोलतात की भाऊ आणि भाऊजाई को काय ती भाऊजाई कुणाची कोण, आपले आपली आई ती आई असते आणि कशाला वय आईला पाठवलं आणि वहिनीला बोलवून घेतलं, म्हणजे त्यांच्यात त्यांच्या चर्चा झाली असेल. आता ते मला कोणी सांगितलं मी नाही सांगणार कुणाला, मी आधीच सांगते, कारण का मला नंतर पण समजायला पाहिजे ना कोण काय बोलतंय ते. मग नंतर असं बोलल्यानंतर मला त्या बायकांना मला एवढंच सांगायचं आहे की आई आईच्या नंतर आपली भाऊजाईच आपलं माहेर जपून ठेवते. तुम्हाला म्हणजे मनातली माझ्या गोष्ट सांगायची म्हणली तर मला त्रासच वाटतं. आपल्या आईनंतर आपल्याला लाईफ टाईम सोबत राहायचं आहे ना, मग आपण कसं कुणाच्या घरी आलो तशा त्या पण आलेत ना, मग आपण त्यांना समजून घ्यायला नको का? आणि आपण जर आपल्या भाऊजाईंना जीव लावला ना, ते आपल्या आईपेक्षा जास्त प्रेम करतात. मला तर माहिती आहे बघा, कारण का मी माझ्या दोन्ही वहिन्यांना मी कधीच दुखवत नाही, पण ते जेवढं चांगलं राहता येईल तेवढं आम्ही राहतोय, सगळे आम्ही सोबत राहतोय. आणि कुठल्याही माझ्या वहिनीनं सांगावं की माझ्या आमच्या नंदा नंदनं ना कधी कुणामध्ये भांडणं लावली माहेरी येऊन, मी जरूर मी गेल्यावर मी निवांत बसते, काहीच मी काम करत नाही बरं का. माझं जेवण वगैरे चहा वगैरे सगळं माझ्या हातात येतं. तिकडे गेल्यावर मी चहा घेते बरं का, मी इथं चहा घेत नाही. तिकडे गेल्यावर मला म्हणजे सगळ्यांच्यासोबत चहा घ्यायला भारी वाटते, पण इथं मला चहाचं ध्यानच होत नाही, कारण का हे लोकांनी जरा हे केल्यामुळं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते चहाची काय काय तरा केलेली, त्यामुळं मी चहा घेतच नाही, इथं बनवत पण नाही. आणि आरुषला पण चहा करू का म्हणल्यावर नको म्हणते, त्याला पण नाही सवय. कधी तर एखाद्या वेळी थंडी वगैरे असली तर मम्मी चहा कर, किंवा टोस्ट वगैरे आणलेले असले तरच चहा कर बोलतं, मग तेव्हाच करते तेवढा, नाही तर नाही करत. तर तिकडे तर हे असं हे लोक बोललेत बरं का, पण तुम्हाला मी हे पण सांगते, जे लोक बोललेत ना भाऊजया कुणाच्या कोण, त्यांनी एकदा दोनदा ना असं तुम्ही अगोदर काही पण खोडी करा, तरी पण तुम्ही जाऊन एखाद्या वेळी तुम्ही गोड बोलून या, आपल्या भाऊजईला आपल्या विश्वासात घ्या, त्यांच्याशी चांगलं वागा आणि तिथून पुढं स्टार्ट करा. तुम्ही खरंच चांगलं वागा. आपले आईवडील आपल्या जन्माला नाही गेले, आपली आई म्हणजे कोणच आपल्या जन्माला जात नाही, तो विषय नाही, पण जोपर्यंत आहे माहेर टिकवून ठेवायला आपल्या वहिनी वहिनींच्या सोबत चांगलं राहणं खूप गरजेचं. अरे आपण तर असं काय करणार आहे, त्यांच्या संसारासाठी ते करतेत ना, आपण कशाला उगं मध्ये मध्ये तोंड घालायचं, त्यांची भांडणं लाव हे कर, त्यांना पण दिमाग आहे ना. आपण असे चुकीचे एलिगेशन नाही लावू शकत त्यांच्यावरती, जे आहे ते आहे.
मी तर माझ्या तर कधी डोक्यात येत नाही. मी गेलं का पहिला आराम करते, माझ्या बाळाला वगैरे ते सगळं घेते. माझी भाची वगैरे आहे ना, मा मला तिथं गेल्यावर मला पोरांचं टेन्शन तर अजिबात नसतं. फक्त आम्ही आजारी पडतोय त्यामुळे मी जात नाही तिकडं बरं का, नाहीतर मला तिथं गेल्यावर आरामच आराम असतो, एकदम निवांत असते. उठ उठायचं नसते, स्वयंपाक बनवायचं टेन्शन नाही, काय नाही, भांडे घासायचं टेन्शन नाही, काय नाही. आपण माहेरमध्ये गेल्यावर कसं एकदम रिलॅक्स असतोय बरं का. त्यामुळे मी सांगते माहिती आहे का, प्रत्येक म्हणजे नंदन प्रत्येक नंदेला सांगते मी बरं का, खरंच आपल्या वहिन्यांशी खरंच चांगलं राहावा बरं का. काय रे काय न्यायचं आहे काय द्यायचं आहे, खूप त्यांनी जास्त दिल्यावरच आपण चांगलं राहावं अशातला पण भाग नाही बरं का. ह्याच्या अगोदर पण जास्त काय मी कधीच कुणाला असं जास्त बोलले पण नाही, काय काय म्हणजे काय नाही. आता तुम्हा ह्या लोकांना काही लोकांना वाटेल हिला काय कमी पडू देत नाही ती म्हणून ही हे करते, पण ह्याच्या अगोदर पण ज्यांनी जेव्हा त्यांनी काहीच माझ्यासाठी केलं नव्हतं, माझ्यासाठी म्हणण्यापेक्षा साहित्य वगैरे काय दिलं नव्हतं किंवा म म्हणजे ज्यावेळी लग्न पण झालं नव्हतं त्यावेळी तर मी हक्क दाखवू शकले असते ना. तेव्हा पण आपण कधीच त्यांच्यामध्ये पडलोच नाही, आईच्या आणि वहिनीच्या मध्ये मी कधीच पडले नाही, त्यांना पण विचारा कधी पण. तर तुम्हाला मला हे पण सांगायचं होतं, आपल्या भाऊजाईंना आप आपण जीव लावला ना खरंच ती आईपेक्षा जास्त प्रेम करतात बरं का. मी माझ्या आई बापापेक्षा भावांच्यापेक्षा मी माझ्या वहिन्यांना जास्त क्लोज राहते. जेवढं पण आम्ही बोलतो आठ दिवसातून पंधरा दिवसातून का भले कॉल करायचं होईना, पण आम्ही क्लोज आहे. खूप दिवसातून फोन करतो पण क्लोज आहे. म्हणजे असं दुसऱ्यांच्यासारखं भांडणं लावावं किंवा माझ्या वहिन्यांनी पण माझ्याविषयी भावांना काय सांगितलं किंवा मला ते भांडलेत असंही कधी झालं नाही. मीही त्यांच्याविषयी भावांना सांगितलं किंवा भावांच्याविषयी वहिन्यांना सांगितलं आणि त्यांची भांडणं लावली असं कधीही झालेलं नाही. आत्तापर्यंत एकदाही असं झालेलं नाही. त्यामुळं मी म्हणते आपल्या वहिनी खरंच आपल्याशी क्लोज पाहिजेतच, पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे आपण चांगलं तरी बोलू शकतो ना त्यांना, वाईट बोल म्हणजे वाईट बोलण्यापेक्षा चांगलं बोलून या ना. त्यांचं काय चूक बरोबर कुणी सांगितलं तर कुणाकडेही लक्ष देऊ नका. तुमच्या आई बापाला तुम्हाला हे पण सांगते, जर तुमच्या आई वडिलांना वडील किंवा कोणतरी आजारी पडले घरातले, तुम्ही जाऊ शकता का? त्या कशा जरी असल्या, त्या आई वडिलांच्या सोबत भांडत असल्या, कशाही असल्या, ते चांगले असतील कसेही असतील, पहिल्यांदा त्या आपल्या आई वडिलाजवळ आपले म्हणजे आपल्या वहिनीच असते बरं का. आपल्या अगोदर आपण पोहोचायच्या अगोदर आपल्या आई वडिलांच्या जवळ का कोण असतं? आपले वहिनी आणि भाऊच असते त्यांच्याजवळ. मग तुम्ही कशाचा ॲटिट्यूड करता एवढा? का त्या भाऊ भाऊजांना एवढं बोलता तुम्ही? हां, काय जरूरत काय बोलायची?
त्यांच्या अगोदर तर तुम्ही तिथं पोहोचू शकत नाही. प्रत्येक छोट्या मोठ्या कारणावरून जर तुम्ही त्यांना किरकोळ गोष्टीवरून जर बोलत असाल, आई आणि तुम्ही स्वतः एका साईडला बसायचं, ती भाऊजई आली का तोंड पाडून बसायचं, किंवा ती येत त्यां जवळ येत असेल तर तुम्ही बोलायचं बंद होता. असं केल्यावर त्या वहिन्यांना काय वाटेल? मग ते त्यांच्या डोक्यात तेच असतं, हे मला इन्व्हॉल्व करून घेत नाहीत तर हे ह्यांना का बोलायचं. परत अजून भाऊजांच्यावर म्हणजे असं एलिगेशन लावायचे की ही आम्हाला बोलतच नाही, ही घरात कुणाला नीट बोलतच नाही. अरे तुमची हे कारण आहेत, त्यांना पण इन्व्हॉल्व करून घ्या ना प्रत्येक गोष्टीत. सगळ्यांच्यासोबत आपण चार दिवस म्हणजे पाहुणं होऊन जातोय, त्यांच्यासोबत मस्त राहावा, एन्जॉय करा, कॉमेडी करा, बोला, बसा निवांत. आपला भाचा भाची कोणी असेल तर त्यांना गोड बोला, चांगलं बोला. चार दिवस जातोय आपण, त्यांना त्यांना तुम्ही चांगलं तरी बोलू शकता ना. बरं चांगलं पण बोलू वाटत नसलं तरी शांत तरी बसू शकता ना तुम्ही. मग मला लय राग येतो ह्या लोकांचा, काही लोकांचा. मला वाटतंय मग हे भावाची म्हणजे भावाचं लग्न होऊ द्यायचं नाही, बाबा तू लग्न करू नको, तुझी बायको आलेली आम्हाला चांगलं वाटणार नाही. तुम्हाला म्हणजे काही लोकांना ना त्या भाऊजाची खोड काढल्याशिवाय चैन नाही पडत. असं म्हणजे तिला वेगळं टाकणार, ती काम करत असणार एकटी, हे इकडं निवांत म्हणजे हे करणार, तिच्याविषयी चुगल्या करणार इकडं तिकडं. आणि ते म्हणजे जी कोण नणंद असते ना, माहेरी येऊन गेली ना वापस, भावाचं नाही भावजाचं बरोबर भांडण लागतं एक दोन दिवसात. कारण का ते भावाच्या डोक्यात असतं, हे असं केलं हिनं तसं केलं. मग माझी आई आणि बहीण बोलते तर ही खरा नसणार कशावरून, ते खरं असू दे खोटं असू दे, जेव्हा ते खरं बाहेर ये जेव्हा येणार आहे ना तेव्हा ते येत असतं. परत थोड्या दिवसानं ते भावाला पण कळतं, मग भाऊ पण बोलतो ह्याने असं का करायचं, ही पोरगी बाहेर ना आली म्हणजे काय झालं. ते परत त्यांच्या पण डोक्यात यायला लागतं ना, बाबा हे चुकीचं होतंय, हे भले हे आपलेच आहेत पण हे ह्या पोरीच्या बाबतीत हे चुकीचं वागतात, हे त्यांच्या पण डोक्यात येतं. परत म्हणतात मग हा बायकोनं शिकवलं, हां बायकोचं ऐकतोय, आपल्या भावाला म्हणायचं हां तू आता बायकोचं ऐकायला लागलास. मग त्यांनी ऐकच नाही, त्यांच्या संसाराचं बघायचं का आपलंच ऐकून घेत बसायचं. हां आणि हां तुम्ही चांगलं सांगत असतं तर जरूर ऐकू द्या ना, तुम्ही नुसत्या काड्या टाकणार दुसऱ्यांच्यात. मग कसं ते भाऊ भाऊज परत ते शेवटी नवरा बायकोत ते कधी ना कधी एक होणार, पण तुम्ही कायम दिमागात राहणार त्या भाऊजाच्या. तुम्हाला आत्ता पण वेळ गेलेली नाही. ज्यांनी कोणी व्हिडिओ बघित बघत असतील ना त्यांना मी हेच सांगणार आहे माझं की प्लीज बाहेरून आलेल्या मुलीला खरंच त्रास देऊ नका, मला मनापासून वाटतंय. तर सेकंड डिलिव्हरी पण मा माझी माझ्या वहिनीने केली बरं का, माझ्या वहिनी सगळं केलं माझं, म्हणजे डिलेवरीत जे सगळं हातात आणून देणं, सगळं काय पा काय बनवू काय नको, इतकं आईपेक्षा जास्त माझी काळजी घेतली माझ्या वहिनीनं.
आणि तेच जर त्यांच्या जाऊन मी चुगल्या करत बसली असती किंवा हे जर त्याला ते जर ह्याला तिथं भले काम करत नाही मी, पण काम करत नाही तर आराम तरी करून जायचं ना आपल्या मा सासरला. त्यांच्या काड्या करत बसली असती तर माझ्या वहिनीला कुठली गोष्ट खटकली असती ते आले असते का? एवढं म्हणजे प्रेमानं सगळं केलं असतं का त्यांनी सांगा. त्यांची दोन लहान बाळं सोबत घेऊन त्या बाळांचं बघत होत्या, प्लस माझा मुलगा प्लस माझं बाळ छोटं, एवढे चार लेकरं आणि आम्ही तिघंजण, एवढ्या सगळ्यांचं ते करत होते. तिघं म्हणजे माझे मिस्टर, मी आणि माझ्या वहिनी, एवढ्यांचं त्या करत होत्या. एवढे म्हणजे तीन तीन चार चार मुलं बघून केलं असतं का दुसरं कोणी सांगा. तर मला हेच म्हणायचं आहे, आपल्या वहिन्याशी खरंच तुम्ही चांगलं राहावा. त्यांना जीव लावला ना ते आपल्या आईपेक्षा पण जास्त जीव लावतात, हे मला तरी समजलंय बा. आणि लय बोलते हां शिकलेली अशी शिकलेली, काही नसतं. म्हणजे माणूस माणूसच आहे ना, असं थोडी असतं एखाद्याला तुम्ही लय प्रेमानं बोलाय गेला, पहिल्या स्टार्टिंगलाच तुम्ही प्रेमानं बोलला आणि त्यानं तुम्हाला डायरेक्ट शिव्या दिल्या, असं कधी होईल का? विचार करा, सगळ्यांनी विचार करा. जे जे हे हा व्हिडिओ बघतील ना त्यांनी सगळ्यांनी विचार करा की तुम्ही चांगलं बोलायला गेला फर्स्ट टाईम आणि जर समोरून वाईट बोलत असेल तर मग ठरवा तुम्ही हा ही खरंच वाईट आहे. फर्स्ट टाईमच तुम्ही चांगलं बोलताना ती वाईट बोलत असेल तर, जर तुम्ही अगोदर गुन्हा उधळून नंतर जर तुम्ही गोड बोलायला गेला ती कानाडोळा करणार, ऐकून ना ऐकल्यागत करणार, मग परत म्हणू नका ही लय वाईट आहे. पहिल्यापासूनच प्रयत्न करा. आणि जरी तुमच्याकडून काय झालं असेल तर चुकून काय बोलले असेल तर एकदा सॉरी बोलून टाका ना. हे माझ्या म्हणजे माझ्या जवळच्या लोकांसाठी नाही, तुम्ही मला सॉरी बोला नाही, माझ्या डोक्यात दगड घाला, आता तुम्ही आम्ही फिनिश, एकदम वेगळा रस्ता झालाय. त्यासाठी मी सांगते, कारण का ह्या लोकांना वाटेल हे आमच्यासाठी बोलते, आम्हाला सॉरी बोल बोलते, हे अजिबात नाही, आमच्या लोकांच्यासाठी नाही. जे हे आती झाले आमचं आहे ना, हे आती झाले, लिमिट क्रॉस केलं ह्या लोकांनी, त्यामुळं मला ह्यांना काय माफ पण करायचं नाही, मला कोणाशी बोलायचं पण नाही, आधी सांगते. पण ज्या लोकांचे काय काय ननंद भावजाचं ना किरकोळ, एकदम किरकोळ गोष्टीवरून झालेलं असते, तुम्ही ज्यांची चूक आहे, ज्यांना वाटते हा माझं चुकलंय, त्यांनी खरंच सॉरी बोलून टाका आणि खरंच खूप छान राहावा वहिनीसोबत. आयुष्यभर माहेर जर जोडून ठेवायचं असेल तर आपल्या वहिनीला कधीही त्यांचं चुकी चुकू दे किंवा बरोबर असू दे, कधीही त्यांना बोलू नका. आणि जरी चुकलं तर आता काही लोक म्हणतील हां चुकलं तरी बी कसं नाही बोलायचं, त्यांच्या डोक्यात आलं असेल ना घरातली, म्हणजे त्यांचं त्यांचे नवरे तरी बोलतील ना त्यांना, बाई तू असं केलं, नंतरच्या वेळेस ते असं नाहीत ना करणार, आहे का नाही? त्यांना पण विचार करण्याची क्षमता आहे ना, ते पण करतील ना विचार, हां बाबा आपण पाठीमागच्या वेळेस असं चुकलो होतो, इथून पुढं असं चुकायचं नाही. मग सगळ्यांनी त्यांच्यावरती बोलून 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 त्यांना पागल केल्यावरच त्यांना समजेल, अशातला भाग नाही. नाही बोलतात तरी पण त्यांना समजते की बाबा हा पाठीमागच्या वेळेस अशी चूक झालेली, आता इथून पुढं अशी चूक होणार नाही, ह्याची त्या काळजी घेतील.
तुम्ही सगळेजण जर त्यांच्या भोवती ते खुडूक कोंबडीसारखं कॉट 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 करत राहिला ना, मग ती ऐकूनच घेणार नाही. जाऊ दे, अशी पण ओरडते तशी पण ओरडते, मी कुणाचं ऐकणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, असं असतंय. त्यासाठी मी म्हणते समजून घेणार आहेत. एखाद्या वेळी एक दोन दहा चुका तुम्ही खरंच माफ करून टाका, ज्या माफ करण्याच्या मापाच्या आहेत त्या. आती पण जास्त चुका झालेल्या त्या तुमची मर्जी, पण छोट्या छोट्या गोष्टीवरून तुम्ही खरंच नाराज होऊ नका एकमेकावर, कारण का आमचं तर लिमिट क्रॉस झाले. त्यामुळं मी आता मनस्थितीत नाही सध्या तर नाही, इथून पुढचं पुढं बघायला येईल, पण सध्या तर मी त्या मनस्थितीत नाही. कारण का ह्या लोकांना म्हणजे मी बोलले ना नॉर्मल काय झालं असेल तर म्हणजे सॉरी बोलून टाका, पण ह्या लोकांना वाटेल की ही आम्हाला बोलते, पण तुमच्यासाठी अजिबात हा व्हिडिओ नाही, तुम्ही लाईन क्रॉस करून टाकलेली आहे. त्यामुळं माझी तर काय मानसिकता नाही कोणाला बोलायची, नाहीतर ह्यांना वेगळंच काहीतरी वाटणार. तर जाऊ द्या, तो टॉपिक बोलायलाच नको त्याच्यावरती. तर मी मला हे वाटतंय, हे काही लोक बोलल्यामुळं खरंच माझ्या डोक्यात बसलंय ते. मला बोलायचं होतं, खूप दिवस झालं बोलायचं होतं की हे असे पण करतात लोक. भाऊ भाऊजा कुणाच्या म्हणणारे, हे भाऊ भाऊजा म्हणजे भाऊ म्हणजे वहिनीसोबत हे कसे वागत असतील हे तुम्ही पण विचार करू शकता. कोणाच्या कशा असतील. माझी भाऊज आहे, माझ्यासाठी आली, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता? मला हे म्हणायचं, एवढं मी जे काय बोलले ना, मला हे म्हणायचं होतं की माझी वहिनी माझ्यासाठी आल्या, जर त्यांच्या मनात काय असतं तर एकाच कॉलमध्ये त्या म्हणल्या असत्या हा वहिनी येतो आम्ही. मी एकच कॉल केला, वहिनी येता का हो, आईला जमं नाही, हा येते म्हणले. माझे वडील येऊन सोडून गेले, आईला घेऊन गेले. मग ह्या लोकांना काय प्रॉब्लेम, म्हणजे ह्या लोकांना काय प्रॉब्लेम आहे? बडबडून ना माझी बोबडी वळायला लागली. म्हणजे जास्त वेळ बोललो ना मला चक्कर यायला लागले, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, बसल्या जागेला फिरवते. त्यामुळं मी जास्त म्हणजे व्हिडिओ पण बनवले नाही, तर दोन तीन दिवस झालं. जे ते एक दोन आहेत गॅलरीत, म्हणजे मी एडिटिंग करून ठेवलेत, एडिट करून ठेवलेत, तरी पण मला ते काय अपलोड करायचे झाले नाहीत, थंबनेलच्या वाचून अडले. त्यामुळं म्हणलं आता जसं टाईम भेटेल तसं. आणि हे ना सारखं तेच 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 विचार डोक्यात येऊन ना आणि सारखं बडबडून ते पण डोकं दुखते आणि झोप पण येत नाही, सारखं तेच तेच डोक्यात येत नाही. त्यामुळं मग म्हटलं दोन चार दिवस असं गॅप घ्यावं म्हणून दोन म्हणजे असं नाही टाकला व्हिडिओ त्यामुळं. आणि ठीक आहे मग बाकी काय अजून चाललं आहे तुमचं? तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. Okay, thank you.